भारतीय जनता पार्टी कोथरूड मंडळाच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात अनेक जणांनी रक्तदान करत हुतात्मा जवानांना आदरांजली वाहिली. युद्धजन परिस्थिती लक्षात घेता जवानांसाठी रक्ताचा तुटवडा जाणू नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे कोथरूड दक्षिण मंडळचे सरचिटणीस गिरीश खत्री यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पहलगाम हल्ल्यात हुतात्मा झालेले स्वर्गीय SantoshJagdale यांच्या पत्नी श्रीमती प्रगती जगदाळे आणि कुमारी आसावरी जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आले. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताचे सैनिक सीमेवर आपल्या जीवाची बाजी लावत आहेत. त्यांच्यासाठी रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी रक्तदान शिबिर घेऊन रक्त संकलित करण्याचा एक छोटासा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे कोथरूड दक्षिण मंडळचे सरचिटणीस गिरीश खत्री यांनी केला होता. रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तपिशव्या सैन्य दलासाठी पाठवणार असल्याचं गिरीश खत्री यांनी सांगितलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या शिबिराला भेट दिली.
नमस्कार, मी गिरीश खत्री. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्व सैन्यांच्या धैर्यानं आपण जे युद्ध आता पाकिस्तानबरोबर आतंकवाद्यांबरोबर छेडलेलं आहे, या युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्या लोकांना निष्पाप लोकांना पाकिस्तानी आतंकवाद्यांनी मारलं त्यांच्या स्मरणार्थ जे ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, त्या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं आपण पूर्वतयारीत कायम तयार असलं पाहिजे, सक्षम असलं पाहिजे. या सर्व सैनिकांचा आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून आज रविवार मदर्स डेच्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराचं उद्घाटन संतोषजी जगदाळे जे त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांच्या सपत्नी माननीय श्रीमती प्रगतीताई जगदाळे आणि त्यांची कन्या जी अत्यंत धैर्यानं बाकीच्या घरच्या मेंबर्सला घेऊन पुण्यामध्ये आली आणि तिने अत्यंत धैर्यानं शौर्यानं ह्या सगळ्या परिस्थितीला लढा दिला, अशी आसावरीताई यांच्या हस्ते आज उद्घाटन करून आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, उद्घाटन केलेलं आहे आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला लोकांकडून मिळतोय. भारतासाठी माझ्या रक्ताचा एक एक थेंब असावा, तो वापरला जावा अशा भावनेतून लोक रक्तदान करतायत आणि संघामध्ये शाखेमध्ये आम्ही जी काय संस्कार आमच्यावरती होतो की तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे, अशी सर्वांची आमची भावना आहे. सर्व जे रक्तदान करतायत आणि जे देशासाठी सीमेवरती लढतायत, नेतृत्व करतायत, या सर्वांना मनापासून प्रणाम आणि कायम आम्ही तुमच्या ऋणात राहू. भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.
पहलगाम हल्ल्यात माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, ते शहीद झाले. त्यांच्यासोबत आणखी 25 लोक त्या 22 एप्रिलच्या दिवशी मृत्युमुखी पडले टेररिस्ट अटॅकमुळे.
त्याच्यानंतर भारताने त्याचा बदला घेतला ऑपरेशन सिंदूरच्या नावावर. पण त्या सगळ्यामध्ये आपलेही काही जवान शहीद झाले, काही जखमी झाले. आणि मला असं वाटतं रक्तदान शिबिर हे आज जे आयोजन केलेलं आहे गिरीश खत्री काकांनी, त्या रक्तदाना शिबिराच्या मार्फत आपण त्या जवानांना जे जखमी झाले किंवा ज्यांना गरज आहे रक्ताची, ते आपण इथून मदत करणार आहोत त्यांना. तर माझी सर्वांना विनंती आहे की भरभरून तुम्ही रक्तदान द्या, करा. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असं म्हणलं जातं आणि हे श्रेष्ठ काम म्हणजे छोटंसं काम जे आपण देशाच्या जवानांसाठी करतोय ते तुम्ही नक्की करा, हीच माझी सगळ्यांकडे विनंती.